kolhapur चा मानबिंदू, आधुनिक स्थापत्यशास्त्राचा केंद्रबिंदू, एलिक्झा पार्क. महत्वाकांक्षी परिपूर्ण प्रकल्प एलिक्झा पार्क. सर्वोत्तम रचना, दर्जेदार बांधकाम, प्रतिष्ठेच्या एलिक्झा पार्कचं सुरू आहे वेगवान काम. कुशल मनुष्यबळ आणि टाइम बाउंड बांधकामाचे टप्पे यामुळं एलिक्झा पार्क प्रकल्प विकसित होतोय झपाट्यानं. म्हणूनच एलिक्झा पार्क म्हणजे भविष्याचा आरसा, उज्ज्वल राहणीमानाचा खराखुरा भरवसा. kolhapur ला अभिमान वाटेल असा हा प्रकल्प साकारतोय शहराच्या सर्वात मध्यवर्ती भागात, स्टार बाजार शेजारी, सयाजी हॉटेल समोर, Ajay Singh V Desai builders and developers.
काल दिनांक अठ्ठावीस मे रोजी फॉरेस्ट हेल्पलाईन नंबर एकोणीस सव्वीसवरून संदेश मिळाला होता की gadhinglaj तालुक्यातील mugali गावामध्ये श्री निलेश तोडले यांच्या शेतजमिनीमध्ये udmanjar अ, वन्यप्राणी आढळून आला आहे. त्या अनुषंगाने वनपाल श्री बी एल कुंभार, व- वनरक्षक व इतर वनकर्मचारी घटनास्थळी पोहोचले व udmanjar या वन्यप्राण्याला जेरबंद केलं. तो अशक्त नाही किंवा जखमी नाही याची खात्री करून त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून दिलेला आहे.